राहाता शहरात आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावर्षीच्या जयंतीचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा, मोफत नेत्र तपासणी आणि दंतचिकित्सा शिबिर याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथमतः भिक्खू संघानं त्रिशरण आणि पंचशिला घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सर्वपक्षीय मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्राध्यापक राजेंद्र निकाळे यांनी ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलेल्या स्पर्धेतील विजेते विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. लहान गटात प्रथम कुमारी प्रांजल दत्तात्रय सोनवणे, द्वितीय कुमारी दीपाली बाळू आहिरे, तृतीय क्रमांक कुमारी अनुराधा सुनील चव्हाण आणि मोठ्या गटात प्रथम क्रमांक कुमारी साक्षी जालिंदर खेमनर, द्वितीय तनुजा शरद भालेराव आणि तृतीय सायली गणेश पानसरे आणि विशेष पारितोषिक यशस्वी विकास जगताप यांनी पटकावलं. प्रथम क्रमांकास दोन हजार रुपये, द्वितीय पंधराशे आणि तृतीय क्रमांकास एक हजार रुपये. त्याचबरोबर प्रत्येक विजयी स्पर्धकास सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. ही स्पर्धा सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी या दोन गटात घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. आयोजन कमिटीच्या वतीनं lab technician doctor Sanjay Ubale यांना डॉक्टरेट मिळाल्याबद्दल आणि शारदा विद्यामंदिर राहत्याचे मुख्याध्यापक प्रमोद तोरणे यांची रयत उत्तर विभागीय सहाय्यक निरीक्षकपदी नेमणूक झाल्याबद्दल, त्याचबरोबर राधा राजेंद्र निकाळे यांना ॲग्रिकल्चरल क्षेत्रातील डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल, डॉक्टर प्रतीक घोडेराव यांना एम डी एस पदवी मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहनराव सदाफळ होते. गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने, माजी उपनगराध्यक्ष धनंजय गाडेकर, शशिकांत लोळगे, माजी नगरसेवक भीमराज निकाळे यांची प्रमुख भाषणं झाली. यावेळी माजी नगराध्यक्ष सोपानकाका सदाफळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब जेजूरकर, डॉक्टर संजय गायकवाड, समता परिषदेचे किशोर बोरावके, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन नारायण कारले, गणेश कारखान्याचे संचालक भगवानराव टिळेकर, नगरपालिका चीफ ऑफिसर लोंढे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, सोसायटी चेअरमन सुरेश गाडेकर, प्राध्यापक राजेंद्र निकाळे, प्राध्यापक अनिल पावटे, जिल्हा रिपाईचे युथ अध्यक्ष पप्पू बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष धनंजय निकाळे, ज्येष्ठ नेते रावसाहेब बनसोडे, ॲडव्होकेट सगळगिळे, माजी मुख्याध्यापक सर्जेराव मते, नेत्रतज्ञ डॉक्टर सगळगिळे, दंतचिकित्सक डॉक्टर घोडेराव, पंकज पिपाडा, पांडुरंग तुपे, माजी नगरसेवक राजेंद्र बाबळे, मुन्ना शहा आदींसह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
रामजी आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती राहाता शहरामध्ये सर्व पक्षीयांच्या वतीनं, उत्सव कमिटीच्या वतीनं साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना संदेश देऊ इच्छितो की ज्या महामानवानं, विश्वरत्नानं, भारतरत्नानं आमच्या देशाला एक आदर्श संविधान दिलं, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता या गौतम बुद्धाच्या तत्वानं ज्यांनी राज्यघटनेची निर्मिती केली आणि ही आदर्श राज्यघटना संपूर्ण जगाला वंदनीय आहे. या राज्यघटनेप्रमाणे जर प्रत्येकाने आपलं अनुकरण जर ठेवलं तर निश्चितच भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या जयंतीच्या निमित्त मी समस्त आंबेडकर प्रेमी जनतेस व आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन जीवन जगणाऱ्या सर्व नागरिकास शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपल्या विश्वाला मिळालेली एक महान देणगी. त्यांच्या जयदीप्यमान दर्शनाने डोळे अक्षरशः दिपून जातात. धनंजय कीर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र लिहित असताना असं म्हणतात की जेव्हा जेव्हा मी पुस्तक उघडून बघतो तेव्हा तेव्हा त्या पुस्तकाच्या पानावर मला मला शिकवण्यासाठी माझ्या वडिलांची धडपड, तळमळ ही मला त्या पुस्तकाच्या पानावर दिसते. हजारो वर्ष गुलामगिरीमध्ये बंदिस्त असलेला समाज माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. पुस्तकाच्या पानावरचा शब्द न शब्द मला माझ्या वडिलांच्या रूपात सांगतो की भीमराव, परिवर्तन घडवायचं आहे ना तर शिकलं पाहिजे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा हा मंत्र दिलाय मला माझ्या वडिलांनी, हे संस्कार दिले. तरी आजच्या जयंतीच्या निमित्त मी सर्व माझ्या भीम सैनिकांना, सर्व रात्या रात्यातल्या सर्व नागरिकांना एकच संदेश देतो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
आज परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो व आज राहता तालुका जयंती उत्सव कमिटीच्या वतीने आज चौकामध्ये प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पूजा करण्यात आली. त्यानंतर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, बक्षीस वितरण करण्यात आलं. त्यानंतर नेत्र तपासणी आहे, दंत तपासणी फ्रीमध्ये कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेली आहे. आणि येत्या सोळा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य आणि दिव्य मिरवणूक अशी ही हुतात्मा चौक या ठिकाणाहून निघणार आहे. त्यामध्ये नाशिक येथील सुप्रसिद्ध शेख मास्टर, आपल्या राहताचे सुप्रसिद्ध बँड नंदू आरणे, त्याचप्रमाणे पंजाबहून आम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम बोलावलेले आहे अशी पंजाबची टीम व त्यानंतर उंट, घोडे, पेपर ब्लास्ट आणि आमच्या बौद्धाचार्यांचा धम्मरथ व त्याचप्रमाणे आम्ही बाबासाहेबांचा आणि गौतम बुद्धांचा देखावा पण बनवलेला आहे व बाबासाहेबांचा मूर्तीचा रथ सजवलेला हा पण त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीचं कमिटीच्या वतीने हे शहरामध्ये प्रथमच भव्य आणि दिव्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे.
सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जयंती उत्सव कमिटीतील सदस्य राजेंद्र पाळंदे, गणेश उर्फ कैलास निकाळे, वसंत खरात, संदीप सोनवणे, रावसाहेब निकाळे, जितू दिवे, बंटी निकाळे, विकी निकाळे, अंकुश निकाळे यांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.